नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक नऊशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सरसंदर आहे चार हजार सहाशे दोन रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी आवक एकशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सरसंदर आहे चार हजार चारशे एकोणसाठ रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, सरसंदर आहे चार हजार सहाशे सोळा, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल.